दोन पिक्चर्स बनवली पण मला घेतलं नाही. त्यांनी दोन्ही चित्रपटामध्ये सचिन खेडेकरला घेऊन पिक्चर केलं.
आणि ह्यांनी 3 चित्रपट केले, मला कथानक सुद्धा ऐकवलं आणि तरीही मला त्याच्यात घेतलं नाही आणि तरीही मी त्याच्यावर नाराज नाही आहे.
That was नाही नाही.
परदेशामध्ये मुलांना वाढवताना की आपली संस्कृती काय आहे, आपल्या गणपतीचं अधिष्ठान काय आहे हे मुलांना लक्षात यावं याकरता आम्ही आवर्जून गणपती उत्सव करतो. मी
पण तेच कोकणात काही ठिकाणी असं आहे की नाही, मूर्ती झाकायची नाही, उलट बाप्पाला बघू दे. आपण जे बाप्पाला वाजत गाजत एकदम नाचत सगळं बाप्पासाठी हे करून आणतोय ते बाप्पाला बघू दे.
फेवरेट, लेकिन मैंने सैराट जो है वो 3 बार देखी है, मतलब एक बार में बैठ के.
असं कधीच नाही करणार की मला मोठी कास्ट दाखवायची म्हणून मी 14 कॅरेक्टर्स घेतले.
गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री my महानगर मानिनीमध्ये पहिल्यांदा तुमचं स्वागत करते आणि आता मी ज्या व्यक्तींना तुम्हाला दाखवणार आहे खरंच तुम्हाला आश्चर्य तर वाटणारच, पण तितकंच कौतुक वाटणार आहे आणि तुमची जी इच्छा होती ती पूर्ण होणार आहे. नमस्कार अश्विनी मॅम, स्वागत आहे तुमचं. नमस्कार अजिंक्य सर.
Thank you, नमस्कार.
बघायला गेलं तर तुम्हा दोघांना बघत आम्ही मोठं झालो, म्हणजे अगदी लहानपणापासून. म्हणजे गावभागात अजूनही म्हणजे अगदी सुंदर अभिनेत्री कोण तर अश्विनी भावे हे नाव आजही घेतलं जातं. तर मला खूप छान वाटतं आज तुमच्या दोघांच्या सोबत बोलतोय. पण निश्चितच सर, दोघांची जोडी आजही तितकीच तरुण दिसते. तुम्ही आज खूप छान दिसत आहात खरं तर.
Thank you.
आणि अजिंक्य सर, तुमच्याकडे बघायला गेलं तर मला आधी वाटलं की अजिंक्य सर त्यावेळी होते तर आता कसे येतील, पण तुम्ही ज्या पद्धतीने आज आलेला आहात खरंच हँडसम पण दिसतात, पण तितकेच एनर्जेटिक पण दिसतात.
बघ, म्हणून मी आलो तसं. ती चिडली होती माझ्यावर की तू असा कुर्ता पैजामा का नाही घालून आला. म्हटलं रे सगळेच तसे येणार आहेत. If you are young you have to stay young ना. तर she has gone old, so what can I do. पण नाही नाही. So thank you, thank you, thank you, thank you. I whatever, thanks.
Ma'am, कसं वाटतं इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा काम करताना या पद्धतीने सर्वांसोबत?
खूप मजा आली मला. I was very excited. आणि आत्तासुद्धा काय असतं, शूटिंग करत असताना आम्ही खूप व्यस्त असतो, म्हणजे डोक्याला एक टेन्शन असतं, डायलॉगचं टेन्शन असतं, हा सीन बरोबर झाला की नाही, सीन झाल्यानंतर असं वाटतं अरे अजून हे काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे एक काहीतरी रुखरुख असते कधी कधी. पण प्रमोशन्स ही एक अशी गोष्ट असते ना की त्यावेळेला आम्ही सगळ्या काय म्हणायचं टेन्शन बाजूला ठेवून नुसतं एन्जॉय करत असतो. तेव्हा आम्ही कष्ट केले आणि आता हे त्या कष्टाचं फळ आम्ही आता एन्जॉय करणार आहोत. त्यामुळे ह्या प्रमोशनसाठी सुद्धा मी खूप एक्सायटेड आहे.
निश्चितच मॅम. सर, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येते की तुम्ही मगापासून म्हणता की 25 वर्षानंतर आमची भेट होते, आधेमध्ये कधी कॉल व्हायची का?
नाही, तिने दोन पिक्चर्स बनवली पण मला घेतलं नाही. तिने दोन्ही चित्रपटामध्ये सचिन खेडेकरला घेऊन पिक्चर केलं.
आणि ह्यांनी 3 चित्रपट केले, मला कथानक सुद्धा ऐकवलं आणि तरीही मला त्याच्यात घेतलं नाही आणि तरीही मी त्याच्यावर नाराज नाही आहे.
That was नाही नाही नाही. पण मी नाराज आहे कारण I should have been working with her. पण नाही, आम्ही कधीच नंतर अशी भेटच आणि ती तिथेच असायची बराच काळ. सो we never connected. पण कुठेही असं वाटलं नाही 25 वर्षानंतर भेटल्यावर की एवढा गॅपमध्ये गेलेला होता. So it was a beautiful relationship.
निश्चितच यामध्ये तुम्ही बापाची भूमिका केली, जे मगाशी तुम्ही म्हटलात की मी आजपर्यंत कधी बाप बनलो नव्हतो, पण मला वाटतं निश्चितच प्रेक्षकांना एक बाप ऍक्टिंग,
नाही नाही, मी एकदा ऍक्च्युली बनलो होतो तेच एक क्षण एक मायेची सावलीमध्ये आणि ती I forgot her name, पण that time it was a different story, it was a lovely thing anyway.
हा नाही, मायेची सावली. हा, मायेची.
So हां,
पण आता कशी फिलिंग येते एक बाप प्ले करताना?
आता बाप आहे, आता माझा मुलगा 29 वर्षाचा आहे. So I mean it's good enough to be and he say that I have to accept that I am on the upper side of 50 now, so it is okay. आणि छान वाटलं. आत्ता याच्या आधी भूषणबरोबर मी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी केला होता, ज्याच्यामध्ये मी बाजीप्रभू देशपांडे केला आणि त्यांनी महाराजांचं काम केलं होतं. सो आणि नंतर आता त्याचा बाप. So it was good fun, no hard feeling. See, एक कलाकार म्हटल्यानंतर तुम्हाला कुठलेही रोल करण्याची तयारी पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठेही कमीपणा न वाटला पाहिजे. म्हणजे की अरे मी I was a big star once upon a time and now so what. I mean you have to accept the fact की times are changing, you are growing old, you have to take those roles. आणि जर तेवढेच चांगले रोल्स तुमच्या वाटेला येत असतील आणि खांद्यावर तेवढाच तुमच्या तो डोलारा घेऊन जाण्याची ताकद असेल तर you have to accept and move on.
निश्चितच मॅम, आम्ही टीजर मध्ये बघितलं की अहिल्या तुझ्याशिवाय कसं होणार ग, तर तसं कधी घरी फिलिंग येतं का तुम्हाला तुमच्या घरी?
की माझ्याशिवाय घर कसं चालणार?
हा, की आहे.
नाही नाही, माझ्या घरातले सगळे समर्थ आहेत आणि थोडं चांगलं असतं, कामासाठी दूर गेलेलं पण छान असतं, प्रेम खूप जास्त वाढतं त्याच्यामुळे.
अशी एक घरातील व्यक्ती की जी हा
पण माझा स्वभाव इतका उत्साहाचा आहे की तो उत्साह म्हणजे माझ्याकडे इतका जास्त असतो नॉर्मल जगण्यातच की तो मी उत्साह माझ्या फॅमिलीतल्या प्रत्येकाला देत असते. त्यामुळे त्यांचा कधी कधी मी नसले बरोबर तर हिरमोड होतो.
चित्रपटात तर गणपती कसा तुम्ही साजरा करतात हे आम्ही बघूच, पण घरी कसा करताय?
मी घरी आमच्याकडे माझ्या मोठ्या दिरांकडे गणपती येतो, 1.5च दिवसाचा असतो, कारण आमच्या इथे सुद्धा आमच्या घरी भाभ्यांच्या घरी 1.5 दिवसाचा असायचा. आणि परदेशामध्ये मुलांना वाढवताना की आपली संस्कृती काय आहे, आपल्या गणपतीचं अधिष्ठान काय आहे हे मुलांना लक्षात यावं याकरता आम्ही आवर्जून गणपती उत्सव करतो. मी सगळ्यांना मोदक वळायला शिकवते. माझ्याशिवाय मोदक वळले जात नाही. मी फार उत्तम मोदक वळू शकते. आणि मी आजकाल म्हणजे गेले काही वर्ष आम्ही शाडूचा मातीचा गणपती घरी आणून रॉ गणपती मी आणि माझी मुलगी पेंट करतो. माझी मुलगी सुंदर पेंटर आहे, त्याच्यामुळे मी आपलं तिच्या गायडन्सनी मी आपलं थोडं थोडं रंगवते. पण मला असं वाटतं की Ganpati is about creating memories. आपल्यात आठवणी तयार होतात, आम्ही आज त्या आठवणी रिजॉईस करतो. तर माझ्याही मुलांना, आमच्या पुतण्यांना, आमच्या कुटुंबातल्या सगळ्या लहानांना अशा मेमरीज असाव्यात, कारण त्यातूनच कुटुंबातली नाती घट्ट होतात. सो त्याच्यामुळे मी अमेरिकेत असले तरी जेवढा आम्हाला करता येईल तेवढा चांगल्या पद्धतीने आम्ही गणपती उत्सव साजरा करतो.
निश्चितच. Thank you ma'am, thank you sir. खूप छान गप्पा मारल्यात आमच्याशी. याच पद्धतीने या चित्रपटातील अनेक कलाकार आहेत, त्यांच्याशी सुद्धा आता आपण गप्पा मारणार आहोत. चला तर मग मंडळी, घरात गणपतीच्या सेटवर मी सध्या आहे आणि टीजर नुकताच लॉन्च झालाय आणि या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत असणार आहेत भूषण प्रधान, त्याचबरोबर निकिता दत्ता. भूषण, मी तुझ्याकडे येते. कसा एक्सपिरियन्स होता संपूर्ण या चित्रपटात काम करताना आणि इतक्या सगळ्या कलाकारांसोबत?
अतिशय छान एक्सपिरियन्स होता. नक्कीच कुठल्याही इंटरव्ह्यूला कलाकारांना विचारलं आम्ही म्हणतोच आहे की छानच एक्सपिरियन्स होता, पण खऱ्या अर्थाने छान आणि एनरिचिंग एक्सपिरियन्स होता, कारण काय इतर कलाकार इतके मोठे आणि जेन्युनली चित्रपट सुद्धा तेवढाच मोठा आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी इतके दिवस चित्रीकरण केलेला हा चित्रपट, म्हणजे की युजली 20-25 दिवसात जे ज्या ह्यानी गरज असते तसं हे केलेलं असतं. या चित्रपटाची सुद्धा गरज होती आणि ते कुठेही नवज्योतनी सॅक्रिफाईस होऊ दिलं नाही. म्हणजे की मराठी चित्रपट आहे, बजेटचं कन्स्ट्रेंट असतात, त्यामुळे नाही आपल्याला 20 दिवसात चित्रपट संपवायचा आहे, 25 दिवसात संपवायचा आहे, असं न करता मला वाटतं 45 ते असे काहीतरी 40-45 दिवस जवळजवळ शूट केलंय, वेगवेगळ्या लोकेशन्सना, वेगवेगळ्या स्केड्युल्समध्ये, 4 स्केड्युल्समध्ये, आणि ज्या पद्धतीने प्रोफेशनली त्यांनी गोष्टी केल्यात, म्हणजे एक मराठी मुलगा परदेशात जाऊन फिल्म मेकिंग शिकून येतो आणि ते आल्यानंतर मग आपली मराठी फिल्मच आहे म्हणून चल ना करूया कसं, असं न करता ज्या गोष्टी आपण शिकलोय ते त्यांनी इम्प्लिमेंट केल्या तिकडे. साधं तुम्ही जर युट्यूबवरती स्टेबल रीड जरी आमचं पाहिलं तर ज्या पद्धतीने प्रोफेशनली केलं होतं ना, तेव्हाच अंदाज आला की आपण काय करतोय. आणि हे प्रत्येकाला त्याचं एक गांभीर्य कामाबद्दल असतंच, पण हे काहीतरी वेगळं आहे. जरी आपली गोष्ट आहे, जरी घरातली गोष्ट आहे, तरी काहीतरी वेगळं आहे हे नक्कीच जाणवतं. आज पहिला टीजर, आज खऱ्या अर्थाने दुसरा टीजर, म्हणजे डेट अनाऊन्स झाली होती, तो पहिला टीजर तो बघूनच बऱ्याच जणांनी इंडस्ट्रीमधल्यांनी फोन केलं की काय चित्रपट आहे हा, इतका ग्रँड लेवल, हे ऑटोमॅटिकली पोचतंय लोकांपर्यंत. आणि ते खरंच त्यांनी ते एफर्ट्स घेऊन साध्य केलेलं आहे. आणि असा खूप प्राऊड वाटतंय ऑनेस्टली की बरेच जण जसं म्हणतात की मला कंपॅरिझन आवडत नाही, पण तरी हिंदीमध्ये आपण म्हणतो एक भन्साली यांची फिल्म असो किंवा सूरज बडजात्या यांचे फिल्म्स असो, त्या यांचे फॅमिली फिल्म्स पण ग्रँड, असं हे ग्रँड मराठी कुटुंब आहे. तर त्यामुळे आणि चित्रपट सुद्धा तेवढाच ग्रँड आहे आणि अशा या चित्रपटाचा मला भाग बनता आलं, त्यामुळे खरंच स्वतःला नशीबवान समजतो मी आणि बाप्पाचाच आशीर्वाद असं म्हणेन नक्कीच.
निश्चितच भूषण, आतापर्यंत तू सगळं ग्रँड हा शब्द इतक्या वेळा वापरलास, तर ग्रँड welcome सुद्धा निकिताचं झालंय मराठी इंडस्ट्रीमध्ये. निकिता, कसं वाटलं, कसा होता एक्सपिरियन्स?
एक्सपीरियंस खूब छान होता है। यहाँ पर जितना प्यार लोग मुझे दे रहे हैं, मुझे ऑलरेडी बहुत बहुत अच्छा लग रहा है और मैं वेट नहीं कर सकती कब लोग फिल्म देखें, क्योंकि मैं सिर्फ अब की बात नहीं कर रही हूँ, इवन जब से हमने ये जब मैंने ये फिल्म साइन की और जब मैं पहली बार इन सबसे मिली थी, मुझे तब से याद है, ऐसा कोई नहीं है कास्ट में जिसने मेरी मदद नहीं की हो, जिसने मुझे सिखाने की कोशिश नहीं की हो, जिसने मुझे मेरे जिसने ये नहीं कहा हो कि नहीं मतलब हम हैं। तो मेरे लिए सबसे ज़्यादा I think important चीज़ इस फिल्म की यही रही है कि जो अनुभव रहा है इन सबके साथ काम करने का, that is out of the world.
Marathi शिकवताना सर्वात चांगलं कोणी शिकवलंय आतापर्यंत तुला?
जी जी जी
मराठी भाषा शिकत असताना सर्वात छान कोणी एक्सप्लेन केली मराठी तुझ्यासाठी?
जी। सबसे ज़्यादा तो इन्होंने ही सिखाया है मुझे, सबसे ज़्यादा, क्योंकि हम लोग जनरली साथ में होते थे, हमारे सबसे ज़्यादा सीन साथ में हुए हैं, तो मेरे पास और कोई था नहीं जिसके पास मैं जाके बोलूँ इसका क्या मतलब है, इसका क्या मतलब है। एंड भूषण की खास बात ये है, बहुत अच्छे इंसान है, दिल के बहुत अच्छे इंसान है, वो कभी भी जज नहीं करते हैं। तो अगर मैं सबसे स्टूपिड चीज़ भी उनसे जाके पूछूँ ना कि मुझे तो ये समझ नहीं आया, तो वो he is not gonna shy away, वो आपको एकदम अच्छे से बारीकी से समझाएंगे। तो इसीलिए I think मेरा एक ये कंफर्ट जोन बन गया है जहाँ पे मैं कुछ भी जब नहीं समझ आ रहा होता तो मैं इनके पास जाती हूँ। <laughs>
निश्चितच निकिता, तू खूप छान दिसतेस खरं तर आज. आणि सुरुवातीला मी सांगायची विसरले आणि आता ज्या पद्धतीने म्हटले की तू खरंच मनाचा चांगला आहेस, मनाचा चांगला तर आहेसच, पण महाराष्ट्रातील असू देत किंवा अनेक तरुणींचा तू क्रश सुद्धा आहेस, हे मी तुला निश्चितच सांगेल. कारण ज्यावेळी सोशल मीडिया आम्ही बघतो त्यावेळी निश्चितच भूषण प्रधान म्हटल्यानंतर हा हिरो असावा तर असं म्हणतात.
So sweet, thank you so much.
तर welcome. आणि मला विचारायचंय की ज्या पद्धतीने हिने सांगितलं त्या पद्धतीने तुझ्या घरी गणेशोत्सव तू कसा साजरा करतोस? आणि गणेशोत्सव चित्रपटाद्वारे तर आम्हाला पाहायला मिळणारच आहे, पण एखादी लहानपणाची आठवण आठवते का गणपती बाप्पाविषयी?
खूप आठवणी आहेत, कारण माझा जन्मसुद्धा कोकणातला आहे आणि लहानपणी कायम गणपतीला म्हणजे कोकणातच जायचो. घरी आमच्या गणपती नसायचा. मी जेव्हा मुंबईत घर घेतलं तेव्हा मी बाप्पाची मूर्ती आणायला सुरुवात केलं आणि तेव्हापासून घरी बाप्पाचं आगमन झालं. पण अदरवाईज कायम कोकणातच जायचो. त्यामुळे अनेक आठवणी आहेत. आणि मग त्याच्यातही की कधीतरी मग आरतीचं ताट आपल्याला मिळणं हे इतकं असं एक वेगळा मान वाटायचा. कधीतरी बाप्पाची पूजा आपल्याला करायला मिळाली आहे. अशा भरपूर एक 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 गोष्टी आहेतच. मग पंगत बसणं म्हणजे एकत्र पाटपाणी घेणं, मदत करणं, ते कसं ताट वाढलं पाहिजे, कोणत्या बाजूला काय, इतक्या प्रत्येकाच्या आणि वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी असतात. आणि त्याच्यात काही काही कधी कधी कोणी दुखावलं जातं, तरी पण आपले सगळे हेवेदावे बाजूला ठेवून कुटुंब कसं राहतंय, या गोष्टी सगळ्या लहानपणीच्या आठवणी होत्या. आणि ते शहरामध्ये बाप्पा आल्यानंतर या अजूनही आपल्या ह्याच्यातही याच गोष्टी होतात, पण त्याचं स्वरूप बदललेलं असतं. आणि तरी असं वाटतं म्हणून 1.5 दिवसाचा बाप्पा झाल्यानंतर कुठे जायचं तर गावी जायचं. आज कितीही विसर्जन आणि हे म्हटल्यानंतर शाडूच्या मातीचं विसर्जन कुठे ते तळ्यात जाऊन करणं आणि ही कोकणातली मजा असो, ज्या पद्धतीने मूर्ती आणली जाते, आता ते सुद्धा इतक्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. जसं काही ठिकाणी आपण मूर्तीचे डोळे झाकून आणतो, पण तेच कोकणात काही ठिकाणी असं आहे की नाही, मूर्ती झाकायची नाही, उलट बाप्पाला बघू दे. आपण जे बाप्पाला वाजत गाजत एकदम नाचत सगळं बाप्पासाठी हे करून आणतोय ते बाप्पाला बघू दे. तर हे असे खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि तो कायम शहरामध्ये बाप्पा आणत असताना हा विरोधाभास जाणवला आणि त्याच्यामध्ये खूप कधी कधी अशा गोष्टी झालेल्या आहेत. पण हे या चित्रपटातून परत एकदा अनुभवता आलं, कोकणातला गणपती अनुभवता आला आणि त्याचबरोबर इतकं छान कुटुंब, चित्रपटातच नाही पण इतके दिग्गज कलाकार आहेत, इतक्या सगळ्यांना एकत्र आणून इतक्या सगळ्यांना मॅनेज करणं आणि त्यांच्याकडून इतकं हे म्हणजे हॅट्स ऑफ टू नवज्योत, कारण की त्यांनी हे घडून आणलं, पण खूप शिकायला मिळालं आणि अख्खं कुटुंब खरंच खऱ्या अर्थाने कुटुंबासारखं राहिलंय. मी उगाच गोड गोड नाही बोलणार, कुटुंबासारखं राहिलं म्हणजे कधी काय हेवेदावे झालेच नाहीत, काही असं नाही, अशाही गोष्टी घडलेल्या आहेत. पण तेच तर त्याच ह्यानी तर खरं कुटुंब बनतं. नाही तर मला वाटतं की तुम्ही खूप खोटं खोटं गोड गोड कंटिन्युअसली चला चित्रपट आहे तेवढ्या पुरतं राहू
आणि असं म्हणतात की जो व्यक्ती जास्त गोड बोलतोय त्याच्या मनात काहीतरी असतं.
असतं अशा ह्याने. तर त्यामुळे हे नाही, इकडे प्रत्येकाचे जे जे इमोशन्स प्रत्येकाने दाखवलेत आणि ते कुठेतरी जाणवलं की हा हे कुटुंब खरंच एक कुटुंबासारखं राहायला लागलेलं आहे. आणि आज या कुटुंबाचा खूप महत्वाचा दिवस आहे, कारण आज पुन्हा इतक्या महिन्यांनी, कारण का चित्रपट शूट केल्यानंतर आज पहिल्यांदा टीजर त्याचा आलाय आणि सगळे आम्ही एकत्र परत हे कुटुंब भेटलोय आणि खरंच असं वाटतंय की बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि हे घरात कुटुंब आज गाव जेवणासाठी गावाला बोलवलेलं आहे.
अश्विनी ताई इतक्या दिवसांनी परतली आणि चित्रपटसृष्टीत आली, अगदी लहानपणापासून आम्ही तिला बघतोय, तू सुद्धा बघितलं असेल, कसा होता एक्सपिरियन्स तिच्यासोबत काम करताना?
खूप म्हणजे पहिली भेट जी होती ती एक खूप प्रोफेशनली आणि अशा ह्याने होती आणि खरं सांगू तर तेव्हा वाटलं नव्हतं की इतकी चांगली मैत्री होईल. म्हणजे आत्ता सुद्धा अश्विनी ताई USला असली तर काही विचारायचं असेल, त्यांना काही विचारायचं असेल, आम्ही 2-2 तास एकमेकांशी फोनवर बोलू शकतो की ताई हे विचारायचं आहे किंवा काही, आणि दोन्हीकडून त्यातून इतकं तिचा एक्सपिरियन्स पण इतका आहे अश्विनी ताईचा, कारण नक्कीच फिल्म्समधला सुद्धा आणि त्याचबरोबर परदेशात राहून सुद्धा इतकं काही काही शेअर करण्यासाठी आहे आणि अशी माणसं मिळणं, असे बॉन्ड क्रिएट होणं हे खूप नशिबाने मिळतं असं वाटतं. आणि नक्कीच एक फॅन होतो आहे, कायम राहणार, पण आज मी म्हणू शकतोय की आमची मैत्री आहे आणि त्यामुळे खूप कमाल असा बॉन्ड झालेला आहे. अजिंक्य दादा बरोबर सुद्धा मस्त या चित्रपटाने सुरुवात झाली, ते त्यानंतर जय भवानी जय शिवाजी मालिका आधी आम्ही केली होती आणि त्यानंतर या मालिकेत डिरेक्टली, या चित्रपटात डिरेक्टली वडिलांची भूमिका, त्यामुळे तो जो बॉन्ड क्रिएट झालाय आणि हाच पुढे कंटिन्यू आहे. अजून काही चित्रपट दादा बरोबर केलेले आहेत, त्यामुळे आणि त्याच जोडीला परत आज नुसतंच स्क्रीनवर बघायला नाही मिळत आहे, तर त्यांच्याबरोबर काम करता येतं. इतर डॉक्टर शरद भुताड यासारखे इतर कलाकार असो, हे सगळेच एक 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 तोडीस तोड कलाकार, संजय मोने सर आहेत, त्यामुळे ऑल इन ऑल म्हणजे मी सांगतो इतका एनरिचिंग एक्सपिरियन्स होता आणि खूप शिकायला मिळालं आणि हे कुटुंब असंच एकत्र राहील आणि खूप सक्सेस सगळ्यांनाच मिळो आणि ह्याचं सुद्धा काहीतरी सिक्वेल यावा असं मला ऑलरेडी वाटायला लागलं.
अजिंक्य दादा मगाशी म्हटला की मी बापाची भूमिका एकदाच केली होती, ती पण थोड्या काळासाठी, पण आज मी एखाद्याचा बाप बनतोय तर हे रिअल लाईफ मध्ये सुद्धा मला कुठेतरी अटॅचमेंट वाटते, तशी तुला वाटली का?
ॲब्सोल्युटली. आणि हे मला वाटतं आधी जेव्हा काम केलं तेव्हा एक झालं होतं, कारण काय महाराजांची भूमिका आणि अजिंक्य दादांनी बाजीप्रभू देशपांडेंची केली होती, तर ते एक वेगळं अटॅचमेंट तेव्हा होतं. पण ते वडिलांचं आणि मुलाचं नातं इतकं झालं म्हणजे आज दादाला भेटल्यानंतर मीही काही विचारू शकतो दुसरं चित्रपट बिनधास्त एक जो बॉन्ड म्हणतात वडिलांचा आणि मुलाचा, तशा ह्यानी अगेन मैत्री आहे त्यात, पण तरी तो रिस्पेक्ट असो, ती काळजी असो, हा नक्कीच त्याच्या ह्यानी झालेला आहे. आणि ऑल इन ऑल म्हणजे मी म्हणालो तसं खूपच एनरिचिंग एक्सपिरियन्स आहे आणि नशीबवान आहे.
निश्चितच. निकिता, पुन्हा एकदा तुझ्याकडे येते. मराठी चित्रपटात काम करण्याचं कधी ठरवलं होतंस का आधी?
मराठी चित्र
चित्रपटात काम करणं आधी कधी ठरवलं होतंस का?
कभी सोचा था मैंने?
हा, सोचा था क्या?
नहीं, नहीं, कभी नहीं सोचा था. इनफैक्ट मैं इस शहर में ऑलमोस्ट 23 साल से रह रही हूँ और ऐसा नहीं कि मैंने मराठी फिल्में नहीं देखी हैं, देखी हैं मैंने और काफ़ी पसंद भी की हैं, लेकिन कभी भी दिमाग में ऐसा ख्याल नहीं आया कि हाँ, एक मराठी फिल्म करूँगी. लेकिन जब ये फिल्म मेरे पास आई तब मैंने इसको ऐसे बिल्कुल नहीं सोचा कि ये मराठी फिल्म है, क्योंकि जो इस फिल्म की कहानी है वो ऐसी कहानी है जो मैं खुद बहुत देखना पसंद करती हूँ, चाहे वो किसी भी लैंग्वेज में हो. अभी आजकल जिस ज़माने में हम रह रहे हैं, आपको बहुत ईज़िली डबिंग करके फिल्में मिलती हैं ऑनलाइन. तो मैं बहुत टाइम ऐसा होता है कि उन भाषाओं की फिल्में देखती हूँ जो भाषा मुझे नहीं समझ आती, क्योंकि मुझे पता है कि ये फिल्म मुझे वैसे पसंद आएगी. सबटाइटल या फिर उसके डब के साथ आप देख लेते हैं हम, मतलब टर्किश फिल्में देख रहे हैं, कोरियन फिल्में देख रहे हैं. तो मेरे लिए ये मैटर नहीं किया कि ये मराठी है, हिंदी नहीं है. मेरे लिए ये मैटर किया कि ये जो फिल्म है ये मुझे बहुत पसंद है, ये जो इसकी स्क्रिप्ट है मुझे बहुत पसंद है और मुझे ये करनी है. तो इसीलिए मैंने इस फिल्म के लिए हाँ कहा और मुझे आज टीज़र देख के यही एहसास हो रहा है कि मैंने सबसे अपना जो लाइफ का एक करेक्ट डिसीजन है वो लिया है इस फिल्म को करके, because बहुत ही प्यारी फिल्म है ये. और इस फिल्म के ज़रिए मुझे मराठी भाषा से, मुझे जो इनका यहाँ का कल्चर है, मुझे गणपति के फेस्टिवल से I think बहुत एक लगाव सा हो गया, एक अपनापन सा महसूस होने लगा इन सब चीज़ों के साथ.
तू म्हटलीस की मराठी चित्रपट तू पाहिली सुद्धा, नाव सांगशील का कोणत्या मराठी चित्रपटाचं सर्वात आवडता मराठी चित्रपट तुझा, your favourite Marathi movie?
Marathi film I think सबसे ज़्यादा जो मैंने actually I won't say favourite, लेकिन मैंने सैराट जो है वो 3 बार देखी है. मतलब एक बार में बैठ के. एक फिल्म है वेंटिलेटर करके जो मजाकिया फिल्म है. ये सब कुछ फिल्में हैं जो मैंने देखी हुई हैं, इतनी ज़्यादा फिल्में नहीं देखी है कि मैं आपको बता सकती हूँ ये वाली अच्छी है, ये वाली नहीं. रिसेंटली एक फिल्म आई थी वेड करके, वो मुझे काफ़ी पसंद आई. तो it'll be difficult to pick a favourite, लेकिन ये है कि अभी मेरा जो एक इंटरेस्ट है वो और ज़्यादा बढ़ गया है क्योंकि अब भाषा समझ आने लगी है, कोशिश करती हूँ मैं. इस दौरान मैंने काफ़ी न्यूज़ मराठी की देखी है ताकि मैं समझ पाऊँ भाषा को. अपने आसपास जितने लोग जो महाराष्ट्रन हैं उनको बोला है कि प्लीज़ मेरे साथ मराठी में बात करो, अगर मैं गलत बोल रही हूँ तो मुझे सही बताओ क्या बोल रही हूँ मैं.
एखादं वाक्य म्हणून दाखवशील का मराठीमध्ये?
One sentence. माझा अनुभव खूप छान. My experience has been very good working on this film.
बरोबर बोलते.
Working on this film.
या चित्रपटावर काम करताना, चित्रपटात काम
चित्रपटा काम करता माझा अनुभव करताना माझा अनुभव खूप छान.
करताना माझा अनुभव खूप छान. थोडं गणलंय पण
<laughs>
म्हणजे मलाच पटत नाहीये मी जे ट्रान्सलेशन सांगितलं. तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा ट्रान्सलेशन. <laughs>
If Marathi गलत बोली है तो वो भूषण की गलती है, मेरी गलती नहीं है. जी जी जी. गणपती बाप्पा.
मोरया.
घरत गणपती या चित्रपटातील अनेक कलाकार आज आपल्याला भेटले, आपण खूप साऱ्या गप्पा सुद्धा मारल्या, पण या चित्रपटाचे दिग्दर्शक नवज्योत सर माझ्यासोबत आहेत. सर, आता आपण बघितलं की ज्या पद्धतीने कलाकार बोलतात की खरं तर आम्हाला हे एक कुटुंब वाटतंय. तुम्ही पण एका कुटुंबातून पुढे आला आहात. कधी कुटुंबात राहताना, गणपती साजरे करताना कधी वाटलं होतं का की गणपतीला धरून आपण गणेशोत्सवाला धरून एखादा चित्रपट करू?
नाही, कधीच नाही. कारण का हा एक अनुभव आहे. म्हणजे एकत्र कुटुंबात राहणं आणि ते अनुभवायला माझ्या जनरेशनला मिळालेलं आहे, हे माझं भाग्य आहे. पण हा पिक्चर करण्यामागचं हे मेन तेच कारण आहे की आत्ताच्या नवीन जनरेशनला जॉईंट फॅमिलीचा महत्त्व किंवा त्याचा इम्पॉर्टन्स किती आहे. कारण का शेवटी कितीही कठीण परिस्थिती आली तरी तुमची फॅमिलीच तुमच्या पाठीशी उभी राहते. सो हे कुठेतरी त्यांना कळलं पाहिजे की सगळ्यांमध्येच इश्यूज असतात, सगळ्यांमध्येच प्रॉब्लेम असतात, पण ते सोडवून फॅमिली म्हणून एकत्र राहणं हे आजच्या काळात किती गरजेचं आहे. तोच एक प्रयत्न आहे या पिक्चरमधनं.
4 वर्ष झालं तुम्ही यावर काम करताय, मगाशी तुम्ही म्हटलात. 4 वर्षापूर्वीचा तो पहिला क्षण कोणता होता की ज्यावेळी तुम्ही ही सुरुवात केली?
म्हणजे असं एक्झॅक्ट क्षण आठवत नाहीये. सो माझा जो को रायटर आहे आलोक सुतार म्हणून, सो आम्ही असंच गणपतीबद्दल डिस्कस करत होतो आणि माझा एक्सपिरियन्स, कारण का आमच्याकडे गणपती गेले 75 वर्ष येतोय. कोल्हापूरला त्याची स्थापना व्हायची. आता 3 वर्षापासून तो माझ्या घरी, म्हणजे तो वारसा मी पुढे चालवतोय.
म्हणजे तुम्ही कोल्हापूरचे?
मूळ कोल्हापूरचा, म्हणजे जन्म सांगलीचा, आई बाबा कोल्हापूरचे आणि मग त्याच्यानंतर मुंबईत शिक्षण वगैरे झालेलं आहे. तर गणपती उत्सव हा मी फार जवळनं पाहिलेला आहे आणि आजी आजोबांबरोबर गणपतीत म्हणजे त्यांच्या बाजूला उभं राहून पूजा ते कसे करतायत, मग ते मला करायला लावायचे. सो सगळे जे आपली परंपरा आहे ना, ते मी स्वतःहून, म्हणजे असं मुद्दामून नाही, पण मला ती आवड होती म्हणून मी ते शिकलेलो आहे. आणि आम्ही असंच एकदा डिस्कस करत होतो आणि मला असं स्ट्राईक झालं की गणपतीवरती कधीच कोणी काही विषयावरती बोललेलं नाही आहे. म्हणजे अनेक गणपतीची गाणी आलेली आहेत, अनेक गणपतीला बॅकड्रॉपला ठेवून असं कधीच काही झालेलं नाहीये. सो मी म्हटलं, आणि ह्या डिस्कशनमध्ये आणि आपल्या एका डिस्कशनमध्ये असं कळतं ना की अरे यार, हे किती मस्त आहे. म्हणजे तुला माहिती आहे का काय झालं, माझे काका आले होते, मग ते असं असं झालं. म्हटलं हेच तर लोकांना आवडतं, हेच तर लोकांपर्यंत न्यायचं आहे आपल्याला. तसं we started. आणि मग म्हणजे ऑब्व्हियसली 4 वर्षाचं ते कॅरेक्टर्स बिल्ड करणं, कारण का 14 लोकांना, म्हणजे as a film maker if you ask me, की मी असं कधीच नाही करणार की मला मोठी कास्ट दाखवायची म्हणून मी 14 कॅरेक्टर्स घेतले. म्हणजे जेव्हा तुम्ही फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला हे नक्की मी सांगू शकतो आज की तुम्ही थिएटरमधनं बाहेर पडताना घरात कुटुंब ह्यांना लक्षात ठेवून बाहेर पडाल. म्हणजे नॉट एखादी व्यक्ती की हे सगळ्यांचं काम उत्तम आहे, पण फॅमिली म्हणून जेव्हा ते एकत्र येतात आणि तेच तुम्हाला बघायला मिळेल.
निश्चितच मगाशी तुम्ही म्हटलात की स्टारकास्ट जी आहे ती पहिल्यांदा जी तुम्ही सुरुवातीला विचार केलेला अगदी तीच जशीच्या तशी चित्रपटात आहे. पण आपण निकिता दत्ताबद्दल बोलायला गेलं तर ती आत्तापर्यंत तिने बॉलिवूडमध्ये खूप सुंदर चित्रपट केलेले आपल्याला दिसलेत, पण तीच का?
ॲक्च्युली आज आपला फक्त टीजर झाला आहे, त्याच्यामध्ये आपण सांगितलं नाही आहे ती काय आहे, कोण कोण व्यक्ती आहे. सो मी जास्त तिच्या कॅरेक्टरबद्दल बोलणार नाही, पण ती व्यक्ती ह्याच्यासाठी कारण का ते कॅरेक्टर डिमांड होतं की मला त्या कॅरेक्टरसाठी एखादी बॉलिवूडमधनं ॲक्ट्रेस हवी होती. आणि फर्स्ट टाइम मी जेव्हा निकिताला भेटलो, कारण आणि भरपूर चर्चा चाललेली की त्या कॅरेक्टरला कोण जस्टिस देऊ शकतो, कोणाबरोबर आपण कास्टिंग करू शकतो. सो मला अजूनही आठवतंय, फर्स्ट टाइम मी जेव्हा तिला भेटलो तेव्हा नरेशनमध्येच तिने इमिजिएटली सांगितलं की, म्हणजे तेव्हा तिच्याकडे वेळ नव्हता, सॉरी, तर तेव्हा आम्ही ओव्हरऑल फिल्म काय आहे, मग I am thinking की तू ही फिल्म केली पाहिजे, हे सगळं झालं. अर्धा तासाच्या डिस्कशनमध्ये ती बोलली की उद्या भेटूया का, मला पूर्ण पिक्चर ऐकायला आवडेल. आणि मग आम्ही भेटलो आणि जसं मी बाकीच्यांबद्दल पण बोललो, इन्क्लुडिंग हर निकिता, की प्रत्येकाने गोष्ट ऐकल्या ऐकल्या पिक्चरला हो बोललेत. त्यामुळे माझ्यासाठी असं होतं की हे तर फक्त आपण विचार करू, कास्टिंगची प्रोसेस फार मोठी असते आणि हा विचार केला नव्हता की अजिंक्य देव अश्विनी भावेंना आपण एकत्र आणूया आणि मग एक 25, हा हा म्हणजे हे मला आत्ता कळतंय, मला मीडियामधनंच कळतंय की म्हणजे आम्हाला ठीक आहे, म्हणजे त्यांची छान जोडी आहे.
हा, म्हणजे या चित्रपटानंतरच या बातम्या होतील की 25 वर्षानंतर दोघं एकत्र.
आणि मेन असं होतं की अरे जे कास्टिंगमध्ये पण कसं आहे की if you see की अजिंक्य देव अश्विनी भावे ह्यांचा मुलगा भूषण प्रधान, त्यांची मुलगी राजसी भावे, सो हे जे एक फॅमिली एकत्र दिसणार पाहिजे, तर ते असं आम्ही फक्त विचार केला की हे छान वाटतंय आणि ते सगळं जुळून गेलं. I think बाप्पाचाच आशीर्वाद आहे.
एखाद्या बाप्पाबद्दलची छोटीशी आठवण आहे का लहानपणीची?
लहान बाप्पाबरोबरच्या तर भरपूर आठवणी आहेत. मला फक्त आता जर सांगायचं झालं तर गणपतीला विघ्नहर्ता का बोलतात हे मला या पिक्चरच्या थ्रू कळलेलं आहे. कारण का अनेक अडचणी आल्या, अनेक इश्यू होते आणि एवढी मोठी पिक्चर करणं सोपं नाही आहे. त्यामुळे एव्हरी हर्डलच्या वेळी जेव्हा असा प्रश्न असायचा ना की आता काय करायचं, त्याच्या नेक्स्ट मोमेंटला माझ्याकडे उत्तर असायचं. सो आता तर म्हणजे I think मी आणि बाप्पा फ्रेंड्स झालेलो आहोत. कारण का तुमचा ना लाईफचा पॉझिटिव्हिटीमध्ये बघण्याचा नजरिया पण चेंज होतो. कारण आता जर काही इश्यू झाला ना तर मी असं फक्त त्याच्याकडे बघतो आणि बोलतो, तूच सांग आता ह्याच्यातनं काय मार्ग आहे, आणि मार्ग निघतो. सो I think मी गणपती बाप्पाकडे माझा एक मित्र म्हणून बघतो.
निश्चितच प्रेक्षकांना काय सांगशील?
घरत गणपती हा चित्रपट गणपतीच्या विषयी जरी असला तरी हा तुमच्या आणि माझ्या घरात, ही तुमच्या आणि माझ्या घरातली गोष्ट आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या 14 कॅरेक्टर्सपैकी तुम्हाला नक्की एक कॅरेक्टर असं सापडेल ज्याच्याशी तुम्ही कनेक्ट करू शकाल. आणि ही फॅमिली ड्रामा आहे, ह्याच्यात फार मजा मस्ती आहेत, सुंदर गाणी आहेत. तुम्ही आज एक गाणं बघितलंच आहात, तशी अजून गाणी आहेत, आम्ही लवकरच तुमच्यासमोर आणू. सो एक कम्प्लीट फॅमिली एंटरटेनर जो असतो ना, म्हणजे तुम्ही वयाच्या 4-5 वर्षापासून ते 80-90 वर्षापर्यंतच्या सगळेजण एकत्र जाऊन हा पिक्चर बघू शकतात, जो I think भरपूर वर्षांनी असा येतोय. त्यामुळे 26 जुलैला नक्की माझा चित्रपट बघा, घरत गणपती.
निश्चितच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा. आणि आपण टीजर जरी बघितलं किंवा ती गाणी जरी बघितली तरी आपल्याला कमेंट्स वाचल्यावर कळतं की लोकांच्या काय प्रतिक्रिया.
हो,
लोक असं म्हणतायत की आम्हाला काहीतरी मराठी इंडस्ट्रीत नवीन पाहायला मिळतंय. आणि
तोच एक प्रयत्न होता की मराठीमध्ये काहीतरी वेगळं घेऊन येण्याचा.
निश्चितच म्हणजे टीजर आणि गाणी बघून आपण हे म्हणत असू तर चित्रपट तर धमाल करेलच असं मला वाटते. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. Thank you, thank you so much.